नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. माजी विद्यार्थी सेवा संस्था आयोजित स्वर्गीय आर.जी. काते साहेब चषक 2024 चषक स्पर्धा संपन्न. खेड तालुक्यातील श्रीमान आर.जी. काते माजी विद्यार्थी सेवा संस्थेतर्फे सर्व माजी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी भव्य क्रिकेट स्पर्धेचे 8 डिसेंबर 2024 रोजी आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेत माजी विद्यार्थी आणि माजी विद्यार्थिनी यांचे एकूण 14 संघ सामील झाले होते. सदर स्पर्धेचा महासंग्राम मोठ्या धुमधडाक्यात संपन्न झाला. स्पर्धेत विद्यार्थी संघामध्ये आर्वी फायटर्स विजेता संघ आणि श्री इलेव्हन हा संघ उपविजेता ठरला. तसेच विद्यार्थिनी संघामध्ये हिरकणी इलेव्हन हा विजेता आणि शिवानी इलेव्हन हा उपविजेता संघ ठरला. सदर स्पर्धेसाठी ठाणे महानगरपालिकेचे माजी नगर अभियंता सन्माननीय श्री के.डी. लालासाहेब, स्कूल कमिटीचे चेअरमन सन्माननीय श्री अजय बिरवटकर साहेब आणि श्रीमान आर.जी. काते विद्यामंदिराचे माजी चेअरमन सन्माननीय खताते साहेब, स्कूल कमिटीचे सदस्य सन्माननीय अंकुश काते साहेब, मुख्याध्यापिका सौ बांद्रे मॅडम, श्री झोलाई मंदिरचे माजी अध्यक्ष सन्माननीय श्री बबन शिंदे साहेब, तसेच माजी विद्यार्थ्यांचे सेवा संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय श्री संदीप बिरवटकर साहेब, झोलाई देवी ट्रस्टचे सेक्रेटरी श्री जगदीश शिंदे, श्री अशोक मोहिते, श्री संजय शिंदे, श्री सतीश जाधव, श्री मुकेश महाडिक आणि जल फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय श्री नितीन जाधव, श्री वसंत मोरे, अविनाश चव्हाण आणि श्री सुदर्शन जाधव, श्री अनिल दिवाळे, तसेच सदर स्पर्धेकरता गावावरून तसेच इतर शहरात राहत असलेले मान्यवर आणि माजी विद्यार्थी उपस्थित राहिले होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे आणि माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीने आभार मानण्यात आले. आवाज महामुंबईच्या चॅनेलसाठी सुदर्शन जाधवसह तृप्ती भोईर, खेड.